हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲक्च्युली आता संध्याकाळचे 5, 5:15 वाजलेले आहेत आणि इथे चहा छान असा रेडी झालेला आहे. सो उठल्यावर तोंड हातपाय धुवून फ्रेश झाली आणि आता आम्ही दोघंही चहा घेतो. आणि त्यानंतर मग आता इथे चहा झाल्यावर मला जरा अपलोडिंगचं काम आहे, तर मी आता अपलोडिंगला बसते. तर बघा, श्री इथे TV बघत आहे. ॲक्च्युली मी सिरियल लावलेली आहे, जी माझी मिस झालेली होती ती. तर म्हटलं चला आता सिरियल बघता बघता थोडंसं इथे अपलोडिंगचं काम करूयात. तर सगळ्यात आधी मोबाईलमध्ये जे काही व्हिडिओज मी आज एडिट केलेले आहेत, तर ते मला लॅपटॉपमध्ये कॉपी करायचे आहे आणि मग मी इथे अपलोडिंगला लावणार आहे. सो सगळ्यात आधी मग मी ते करते. म्हटल्याप्रमाणे मोबाईलमधून कॉपी करून घेते. तर बघा, इथे कॉपी करायला लावून दिलेला आहे. सो थोडासा टाईम लागणार आहे. ठीक आहे, चला मी वेट करते. आणि श्रीचा पण तसा होमवर्क तर बाकीच आहे, पण म्हटलं आधी अपलोडिंगला लावते. त्याचबरोबर मी म्हटली होती बघा, TVवर मी ही सिरियल बघत असते. तर हा आधीचा एपिसोड आहे. म्हणजे मला टाईम मिळत नाही, जसा टाईम मिळेल तसं मी हॉटस्टारवरचं बघत असते. रेग्युलरली जसं TVला लागतं त्याप्रमाणे बघत नाही, जसा वेळ मिळेल तसं. आता कॉपी झालेला आहे आणि आता मी अपलोडला लावते. म्हणजे आपलं जे काही दुसरं चॅनल आहे ना, सायली फॅशन डिझायनर, तर त्या चॅनलवर आपले रोजचे व्हिडिओ येतच असतात, तुम्हाला माहीत आहे. तर मग मी ते रात्रीचं स्वयंपाकाला लागण्याच्या आधी कॉपी करून ठेवते. तर इथे सुद्धा आता मला स्वयंपाकाला लागायचं आहे, तर म्हटलं चला अपलोडिंगला लावून देऊयात. त्याचबरोबर आता एक महत्त्वाचा पॉईंट, म्हणजे एक गडबड झाली थोडीशी, की लॅपटॉपला अजिबात चार्जिंग नाही आहे. तसं मी संध्याकाळी उठल्यावर लावून देते, पण आज काही माझ्या लक्षात राहिलेलं नाही आहे. तर मग मी आता अपलोडिंगला लावते आणि मला लगेचच हा लॅपटॉप चार्जिंगला सुद्धा ठेवायचा आहे. श्रीला सांगते होमवर्कला बस, पण तो फार नौटंकी करतोय. आता आधी अपलोडला लावते आणि मग त्याला होमवर्कला बसते. आणि मग तो होमवर्कला बसला की त्याचा होमवर्क साईड बाय साईड घेता घेता मला इथे स्वयंपाक सुद्धा करता येईल. सो आज मी सिम्पल असा छानसा पुलाव बनवणार आहे. सो माझ्या पद्धतीचा पुलाव कसा लागतो आणि रेसिपी इन शॉर्टमध्ये मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर बघा, मग मी म्हटल्याप्रमाणे इथे मी व्हिडिओ अपलोडला लावलेलाच आहे आणि आता मी इथे चार्जिंगला सुद्धा लावून देते. तर बघा, मग अपलोड होण्यासाठी टाइम लागणार आहे आणि मी इथे बोर्डच्या तिथे श्रीचा स्टडी टेबल घेतला आणि त्यावरच लॅपटॉप ठेवलेला आहे आणि श्रीला इथे अभ्यासाला बसवलेला आहे. तर त्याला दोन स्टडी टेबल आहे. हा तर आत्ताचाच आहे, अजून एक आहे, पण आता तो आतमध्ये एकटा काही बसणार नाहीये. सो म्हटलं ठीक आहे, चला तो इथे अभ्यासाला बसेल आणि मग माझा स्वयंपाक सुद्धा होईल.
सो तो लक्ष पण ठेवेल तसं, त्याला कळतं की अपलोडिंग झालं आहे की नाही ते. सो इथे फायनली मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर ज्या ज्या गोष्टी लागत होत्या ना, तर त्या मी कटिंग केलेल्या आहे. मी म्हटलं होतं की आपल्याला छान असा पुलाव बनवायचा आहे. तर बघा मग पुलावसाठी बीन्स, वाटाणे, फ्लावर, बटाटा, कांदा हे सगळं घेतलेलं आहे आणि मिरची. तर बघा मग इथे मी फोडणी पण दिलेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे जेवढं शक्य झालं तेवढं शूट केलेलं आहे. मी काय एकदम डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत नाहीये, पण इन शॉर्टमध्ये करते. तुम्ही सुद्धा असा पुलाव करू शकता. खरं तर खूप छान होतो आणि स्त्रीला फार आवडतो. तर बघा मग जास्त मसाले काय मी टाकलेले नाहीये, ते जरा मापातच मसाले टाकलेले आहे. आणि आता छान असं बघा इथे सगळं फ्राय झालेलं आहे. सो आता फ्राय झाल्यावर यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि मग तांदूळ टाकून घेता येईल. तर मी इथे तांदूळ काढून घेते. तर लॉंग राईस म्हणजे जो काही लॉंग राईस असतो ना बिर्याणीचा, तर तो यूज करणार आहे. त्याने पुलाव खूप छान होतो रेग्युलरला राईसपेक्षा, म्हणजे छान असा मोकळा मोकळा ना. सो त्यामुळे तर तो बघा मी इथे साईडला धुवून भिजायला टाकला होता, कारण की तो भिजला की तरच छान होतो. सो त्यामुळे आता बघा हा भिजवला आणि मी इथे तांदूळ टाकून कुकर सुद्धा लावून घेतलेला आहे. सो आता 3 शिट्ट्या होऊपर्यंत बघा ही जी काही डिझाईन आहे ना त्याची शिलाई वगैरे मी तुम्हाला सांगते. खरं तर खूप छान अशी बोटनेक मधली ही लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन आहे आणि या डिझाईनचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. सो त्यावर खूप साऱ्या कमेंट्स होत्या की अशा डिझाईनची शिलाई किती घ्यायची. तर म्हटलं चला मग आता माझा पुलाव होऊपर्यंत मी तुम्हाला याची शिलाई पण सांगते. तर बघा मग आता हा बोटनेक आहे. ॲक्च्युली बोटनेक ब्लाऊजची आपण 400 रुपये, म्हणजे मी तरी 400 रुपये शिलाई घेत असते. तुमच्या एरियामध्ये किती शिलाई आहे त्यावर ते डिपेंड आहे. तुम्ही कमी जास्त शिलाई घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण मी 400 रुपये घेते आणि जर बोटनेकमध्ये एक्स्ट्राची डिझाईन असेल तर मग 450, 500. आता खाली लटकन लावलेले आहे, वरती सुद्धा ही ग्रीन कलरची मण्यांची जी काही रेडीमेड लेस असते ना तर ती यूज केलेली आहे. तर ती सुद्धा जरा जरा बऱ्यापैकी महाग असते आणि ती खरं तर इथे 2 मीटर आपल्याला लागलेली आहे. सो त्यामुळे मग मी आता इथे याची जी काही शिलाई आहे तर ती 550 रुपये घेतलेली आहे. सो तुम्ही तुमच्या एरियानुसार डिसाईड करू शकता. तुमच्या एरियामध्ये जर शिलाई रेट कमी असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता किंवा माझ्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही जास्त सुद्धा घेऊ शकता. I hope so तुम्हाला नक्कीच कळालेलं असेल की बोटनेकची ही जी काही डिझाईन आहे तर याची शिलाई किती घ्यावी. मी पुन्हा सांगते, याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करते, जेणेकरून तुम्हाला जर कोणाला अशी छानशी बोटनेकमधली ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. सो नक्की ट्राय करून बघा, नक्कीच ह्या डिझाईनमुळे छान असं ब्लाऊजला लुक येईल. तर बघा मग ब्लाऊज डिझाईनची शिलाई सांगूपर्यंत छान असा पुलाव रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा दिसतोय. खरं तर जेवढा छान दिसतोय तेवढा नक्कीच तर टेस्टी सुद्धा असेल. सो चला मग आता तोपर्यंत श्रीचा अभ्यास सुद्धा झालेला आहे.
म्हणजे होमवर्क जो होता तो. तर आता आम्ही इथे जेवायला बसतो आणि मी म्हटल्याप्रमाणे हा पुलाव श्रीचा खूप फेवरेट आहे. त्याचबरोबर इथे तोंडी लावण्यासाठी आम्ही पापड सुद्धा तळलेला आहे. सो चला मग या जेवायला आणि आता श्रीलाच विचारूया की कसं झालेला आहे हा पुलाव, कारण की त्याला आता तो खूप आवडतो. सो बघा मग आता त्याला मी सांगते टेस्ट करून बघ आणि त्याच्या एक्सप्रेशनवरून तुम्हाला नक्कीच कळेल की कसा झालेला आहे पुलाव. सो बघा मग फायनली त्याने टेस्ट करून बघितलेला आहे, पण त्याला खूप गडबड करायला लागलेला आहे, पण त्याला तर फायनली आवडला आहे. सो चला मग आता मी जेवायला बसतो, तुम्ही सुद्धा या जेवायला. सो चला मग आता माझं स्वयंपाक होईपर्यंत श्रीचा होमवर्क आणि तुमच्यासोबत एक छान अशी ब्लाऊज डिझाईनची शिलाई मी शेअर केलेली आहे आणि हे सगळं शेअर करेपर्यंत माझा उद्याचा व्हिडिओ सुद्धा अपलोड झालेला आहे. सो चलो मग आता एक एडिटिंग बाकी आहे अजून आणि उद्या काय करायचं आहे, उद्या कुठली डिझाईन शिवायची आहे तर याची सुद्धा तयारी करायची आहे, पण आता ते जेवण झाल्यानंतर मी पुढे करेन. ठीक आहे. सो चला मग आता मी जेवण करतो आणि आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.